आपण पाहताय changbhalanews. गेली 40 वर्ष भाजपचं निष्ठेने काम केलं, मात्र उमेदवारी देताना पक्षाने अन्याय केला, अशी खंत माजी नगरसेवक घनश्याम पेंढारकर यांनी व्यक्त केली. कराड नगरपालिका निवडणुकीतील यशवंत विकास आघाडी व लोकशाही आघाडीच्या वतीने आयोजित संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये घनश्याम पेंढारकर यांनी भाजप संदर्भातील खंत माध्यमांना बोलून दाखवली.
पक्षाला विरोध नव्हता, पण जी प्रक्रिया निवड समितीने राबवली गेली त्याला आमचा विरोध आहे आणि त्याच्यावरती आमच्यावरती तो अन्याय झाला आहे. कारण गेली 40-45 वर्षापेक्षा जास्त आम्ही भाजपचं काम एकनिष्ठेने करतोय. मी नगरसेवक असताना सुद्धा पक्षाने मला राजीनामा मागितला. 1.5 वर्षात मी कुठलाही विचार न करता एका मिनिटात राजीनामा पक्षाकडे दिला. मग मी दोन्ही ठिकाणी अर्ज भरले होते, नगराध्यक्षाला पण होते आणि नगरसेवकाला पण होते. नगराध्यक्षपद जर पक्षाला दिलं, म्हणजे पक्षाच्या उमेदवाराला ज्येष्ठांना दिलं, तर मग नगरपालिकेची वॉर्डमध्ये उमेदवारी मला द्यायला पाहिजे होती ना, अशी माफक अपेक्षा माझी होती. पण 45 वर्ष कष्ट केल्यानंतर, 45 वर्ष एकनिष्ठेने राहिल्यानंतर सुद्धा आमच्या एकनिष्ठेचं फळ जर आम्हाला मिळत नसेल तर आम्ही नाराजी व्यक्त करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आम्ही हा निर्णय घेतला.